Audio Jungle.
डाग पिंपळगाव शिवारामध्ये कृषीसंजीवनी पंधरवड्यानिमित्त जमलो आहोत. तर आज आपण तुम्हाला जमिनीचे सुपीकता निर्देशांक पण वाटप करण्यात आले आणि आणखी एका विषयावर बोलायचे ते म्हणजे मका पीक. मका पीक आता सध्या समजा 8-15 दिवसांचं पीक आहे, तरी पण त्याच्यावर मका हे लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर त्या लष्करी अळीचा आपल्याला नायनाट करण्यासाठी, तिचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी सगळ्यात प्रथम म्हणजे याची फवारणी करायची. इमामेक्टिन बेन्झोएट हा 5 SG 4 gram प्रति 10 लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करायची प्रत्येक शेतकऱ्याने. ती फवारणी सकाळच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी करायची. आणि तसंच ह्यावेळेस फवारणीमध्ये कंपल्सरी लिंबोळी अर्क वापर करायचा आहे. म्हणजे काय होतं की लष्करी अळी पुढे अंड टाकणं कमी होऊन जातं तिथं, म्हणजे कडू होऊन जातं झाड. तर ही एक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ध्यानात ठेवायची. आता आपण शेतकरीच आहे सगळे, तर प्रत्येकाने इथं ह्यावेळेस कपाशीपेक्षा पण मक्याचं क्षेत्र वाढलेलं आहे, बरोबर आहे की नाही? तर त्यासाठी पुढं आपल्या उत्पादनामध्ये घट येऊ नये, व्यवस्थित आपली मका राहावी म्हणून सुरुवातीपासूनच आपल्या पिकाची काळजी घेणं गरजेचं आहे. तर सगळ्यांनी लक्षात ठेवा की इमामेक्टिन बेन्झोएटची फवारणी करणं हे कंपल्सरी आहे, त्याच्यासोबत लिंबोळी अर्क घेणं सुद्धा. बंधूंनो, आज आपण नादी इथे दिनकर तनपुरे यांच्या शेतामध्ये उभे आहोत. तर आज त्यांचे मकाचं पीक किती दिवसांचं आहे? 15 दिवसांचं मकाचं पीक आहे. तर आता आपण बघितलं असेल की 4 दिवसांच्या मका पिकावर सुद्धा मका लष्करी अळीचा प्रादुर्भाव हा दिसून येत आहे. तर आपण आता बघा एक्झाम्पल, इथं या पिकावर असे खिडके पडल्यासारखं दिसतंय, म्हणजे याचा अटॅक इथं आलेला आहे. तर याच्यासाठी आपल्याला ह्या लष्करी अळीचं नियंत्रण लवकरात लवकर करण्यासाठी इमामेक्टिन बेन्झोएट 5 SG 4 gram 10 litre पाण्यामध्ये टाकून फवारणी करायची आहे. ही फवारणी सर्व शेतकऱ्यांनी सकाळच्या वेळी 9 ते 10च्या अगोदर आणि संध्याकाळी 4 ते 6च्या दरम्यान ही फवारणी करणं गरजेचं आहे. तर यामुळे हा अटॅक काही प्रमाणात कमी होऊन जाईल. तर हीच आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माझी कळकळीची विनंती राहील की आपल्या पिकाकडे लक्ष देऊन लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी फवारणी करण्यात यावी. धन्यवाद.